समाजसेवा किंवा जनसेवा हीच देशसेवा किंवा ईश्वरसेवा असे म्हणणे सोपे असले तरी ही सेवा करणे हे सर्वांसाठी साधारण कार्य नाही. किंबहुना हे सर्वात कठीण काम आहे. भुकेल्यांची भूक ओळखावी, गरजवंतांची गरज ओळखावी आणि त्यांच्या उत्कर्षासाठी जी मदत करता येईल ती करावी. यातच खरी ईश्वरसेवा आहे अशी निष्ठा ठेवून संत तुकाराम महाराज, ज्योतिबा फुले, मदर तेरेसा, सिंधुताई सपकाळ यांनी समाजाची सेवा केली, परंतु ह्या साधारण व्यक्ती नव्हत्या. त्यांच्यासारखे कार्य आपण करावे हे आपल्याला शक्य नाही. माझे लहानपण मला आठवते. मी तेव्हा शाळेत जात होतो. माझी आई स्वयंपाक करायची तेव्हा मी तिच्या आजूबाजूलाच खेळत असे. आई पोळ्या बनवताना सुरुवातीला एक लहान पोळी टाकायची, तसेच सगळ्यात शेवटी पोळी जाड बनवायची. या दोन्ही पोळ्या आम्हाला खायला मनाई होती. मी आईला विचारले, या दोन पोळ्या आम्हाला का खाऊ देत नाही? आई म्हणायची, ती लहान पोळी मी गाईसाठी काढते, तर शेवटची पोळी कुत्र्यासाठी आहे. ते गरीब बिचारे जीव बोलू शकत नाही, त्यांना मागता येत नाही. आपल्याला देवाच्या कृपेने पोटभर अन्न मिळते, त्यातले थोडे वाटले तर काय कमी होणार आहे? आई काय बोलते त्याचा अर्थ बालपणात मला समजला नाही, पण आई काहीतरी चांगले काम करीत आहे असे मला वाटत होते. पण आज त्याचे महत्त्व मला समजले आहे. परवा एका चौकात सिग्नलजवळ उभा होतो. लाल दिवा सुरू होता, त्यामुळे पायी जाणारे रस्ता ओलांडत होते. परंतु मध्येच काही जण सिग्नल तोडून आपली गाडी जोरात काढत होते. त्यामुळे पायी जाणाऱ्यांना अडथळा निर्माण होता व ते बिचकत होते. पण काय करणार, समाजात कोण कसे वागतो हे आपल्या हातात नसते. एक आजोबा रोड क्रॉस करताना थोडे पुढे जात होते व पुन्हा मागे येत होते. मधूनच गाडी नेणाऱ्यांची त्यांना भीती वाटत होती. माझ्या मनात आले, त्या आजोबांना मदत केली पाहिजे. मी पुढे होणार तोच शाळेत जाणारी दोन मुले त्या आजोबांचा हात धरून त्यांना रोड ओलांडायला मदत करू लागली. आजोबांना भीती वाटू नये म्हणून दोघे आजोबाच्या दोन्ही बाजूने त्यांचे हात धरून हळूहळू चालत होती व थोड्याच वेळात त्यांना आजोबांना रोड क्रॉस करता आला. मला त्या दोन्ही मुलाचे कौतुक वाटले. माझ्या बालपणात मी असे काही केले नव्हते. एकदा मी मित्राच्या मुलाच्या स्वागत समारंभासाठी गेलो होतो. मला जायला उशीर झाला होता.
त्यामुळे जवळपास कार्यक्रम संपल्यासारखाच होता. कसा तरी माझ्या जेवणाची व्यवस्था तिथे झाली. मित्राने सांगितले की लोकांना बोलवण्याचा त्याचा अंदाज चुकला. त्याने बोलावल्यापेक्षा शंभर दीडशे लोक कमी आली होती. त्यामुळे बरेचसे अन्न उरले होते. तेवढ्यात एक आठ दहा लोकांची टीम तिथे आली. मित्रानेच त्यांना फोन करून बोलावले होते. त्यांनी सोबत आणलेल्या पिशव्या, डब्यांमध्ये उरलेले अन्न भरायला सुरुवात केली. उरलेले सर्व अन्न पॅक करून ते लोक निघून गेले. मी माझ्या मित्राला ते कोण आहेत, त्यांनी उरलेले अन्न कशासाठी गोळा केले वगैरे माहिती विचारली. माझ्या मित्राने सांगितले की ते सर्व सुशिक्षित व उद्योगी लोक आहेत. त्यांनी आपल्या कामाच्या व्यतिरिक्त उरलेला वेळ सार्थकी लावण्यासाठी एक समाजसेवी संस्था स्थापन केली असून ते उरलेले अन्न वाया न जाऊ देता गरजू लोकांपर्यंत पोहोचवतात. समाजात अनेक अशी लोकं आहेत की ज्यांना पोटभर अन्न मिळत नाही. त्यामुळे असे प्रसंगामध्ये उरलेले अन्न गोळा करून ते अशा गरजू लोकांपर्यंत निःशुल्क पोहोचवतात. वरील तीनही गोष्टी डोळे उघडणाऱ्या आहेत. समाजसेवा, प्राणीमात्रांची सेवा किंवा मदत करायला आपण खूप मोठे असण्याची गरज नाही. ईश्वर तुम्हाला अशी संधी पदोपदी देत असतो, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. हे जग निसर्गाच्या नियमानुसार चालते. निसर्ग जे देतो ते परत पण घेतो. आपल्याला जीवन दिले तसेच वापस जाण्यासाठी मृत्यू पण आहेच. निसर्ग उन्हाळ्यात पाण्याची वाफ करून नदी, तलाव, समुद्र खाली करतो व परत पावसाळ्यात वापस करतो. निसर्ग सदैव समतोल राखतो. द्या व घ्या हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे आपण जर त्याचे पालन केले नाही तर हे निसर्गाच्या नियमाविरुद्ध होईल. आपल्याजवळ जे आहे व जे देण्यासारखे आहे, जसे ज्ञान, पैसा, बुद्धी, शक्ती, सेवा, अन्नदान इत्यादी, हे आपण सदैव देत राहिले पाहिजे व निसर्गाचा समतोल राखण्यास आपला पण हातभार लावला पाहिजे. यासारखी दुसरी कमाई होऊ शकत नाही.